कोण? परीस. पितळात नाही, तांब्यात नाही, सोन्यात नाही, परिसात ती ताकद आहे. संतांमध्ये एवढी ताकद आहे, बिघडल्यांना सुद्धा चांगलं करतात संत. संतन के संग लागरे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी, बिगडी ही बनेगी. चांगले तर चांगलेच होतात, बिघडलेले सुद्धा चांगलं करण्याची ताकद संतांमध्ये आहे. म्हणून ते संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. एकदा वासना जळाली, अभंगाचं दुसरं चरण.
मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे
टाळ टाळ.
उपजे आवडी.
आवडी
मग राम नामे उपजे आवडी,
श्री राधे.
मग राम नामे उपजे आवडी.
वा वा, क्या बात है. जय हो.
सुख घड घडे मग राम नामे
सुख घडोघडी वाढू लागे, मग रामनामे उपजे आवडी. ज्ञात श्रोते आहात तुम्ही. कुठंतरी एखादा आवाज आपल्या काळजाला स्पर्श करून जातो. मी सांगत असते कीर्तनाच्या माध्यमातून, एका मूर्तिकाराने दोन मूर्ती आणल्या होत्या विकण्यासाठी. गिराईकाला विचारलं, हिची काय किंमत आहे? उजव्या हाताला जी आहे, सांगितलं शंभर रुपये.
हिची डाव्या हाताला जी आहे तिची काय किंमत आहे? दहा हजार रुपये किंमत आहे. वेगवेगळे आहेत का? नाही, एकच आहे. वजन वेगळे आहे का? नाही, एकच आहे. मूर्तिकार वेगळे आहे का? नाही, एकच आहे. दिसायला सारखे आहेत का? म्हटले हो सारखे आहेत, मीच बनवल्यात, सगळं सारखं आहे. मग हिची शंभर रुपये आणि हिची दहा हजार कशासाठी? मूर्तिकाराने सांगितलं, जिची शंभर रुपये किंमत आहे तिच्या कानात जर तार टाकला तर तो तार इकडच्या कानातून निघतो, त्याला सरोता म्हणतात. जिची दहा हजार रुपये किंमत आहे तिच्या कानात जर तार टाकला तो तार इकडच्या कानातून निघत नाही, तो का तार हृदयापर्यंत जातो, त्याला श्रोता म्हणतात. ज्ञानी श्रोते आहात, भरपूर कीर्तन ऐकले तुम्ही. मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. या जगाच्या पाठीवर एकच गोष्ट अशी आहे का ती आपल्याला सुख देते, ती नामचिंतन आहे, ती नामचिंतन आहे. नामचिंतन केल्याच्या नंतर तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत असो. नामचिंतन आनंद देतं, सुख देतं. बरं, सुख देत असेल नामचिंतन, मग करायला काय हरकत आहे का? सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्या. वेळात वेळ काढून कीर्तनाला आला तुम्ही. तुमच्या सगळ्या इच्छा, मी साहेबांचा पोवाडा सुद्धा गाणार आहेत, रामलल्लाचं आगमनाचं गीत सुद्धा गाणार आहे. मला कमी बॉलमध्ये जास्त रन काढावे लागतात इथं. <laughs> घेतले सगळ्यांनी हात वरती. वा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ए श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
ए श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय
श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
ए श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय राम जय जय राम.
आहा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. बाबा बाबा टाळ टाळ वाजवा, द्या त्यांना रिदम द्या. टाळी टाळी. श्री राधे. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
क्या बात है,
जय श्रीराम.
क्या बात है बाबा, वाह, जय हो जय हो, क्या बात है, टाळी वाजव टाळी,
क्या बात है. टाळी टाळी. आनंद घ्या, मेल्यानंतर घेता येत नाही.
क्या बात है, जय हो, जय श्रीराम, क्या बात है।
बाबांसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बाबा तुम्हाला शताब्दीला सुद्धा इथंच पाहायचंय बरं का आम्हाला. हा, उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य लाभो. या वयात सुद्धा एवढी एनर्जी आपली नाही तेवढी <laughs> टिकणारच नाही. हे प्रवास केला की मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. हनुमंतरायाने छाती फाडली, भगवान श्रीरामाचं दर्शन झालं. स्वतःचं जीवन देशाला, देवाला, धर्माला अर्पण करून पहा, मरावी परिकीर्ती रूपी उरावे. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. इतिहासामध्ये उगाच कुणाचं नाव कोरलं जात नाही, कार्य असावं लागतं, कीर्ती असावी लागते. खऱ्या अर्थाने बावीस जानेवारी हा सण आपण साजरा केला, आनंद उत्सव सगळ्यांच्या घराघरामध्ये साजरा झाला. ज्यावेळेस सगळ्यांच्या घरावरती पताका, भगवी पताका फडकवत होती, त्यावेळेस स्वाभिमानाने सगळे त्या पताकाकडं पाहत होते, झेंड्याकडं पाहत होते. हा स्वाभिमान जर आपल्या हृदयामध्ये असेल तर मला वाटतंय कुठंतरी आपली भक्ती आहे. हा, मी तर त्या देवाला विनंती करेल, हे खुदा, हे खुदा, हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं, हे खुदा हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं, मत कर ऐसे पैदा जो देश धर्म को बर्बाद करते हैं, बर्बाद करते हैं. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथी हरीचे दास जन्म घेती. हा, घाबरायचं नाही, भगवा हातामध्ये घ्यायचा आणि फडकूनच दाखवायचा. हा, भगव्या रक्ताची धमक, भगव्या रक्ताची धमक आणि स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धमक आणि स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर हिंदूंचा वाघ आहे, तू तर हिंदूंचा वाघ आहे. स्वाभिमानाने जगत असतो आम्ही, अभिमानाने. जास्त जगण्यापेक्षा कमी, सॅड बट स्वीट, कमी जगलो तरी चालेल, पण शानमध्ये जगायचंय, माझ्या देशासाठी जगायचंय. कारण ज्या देशामध्ये आपण राहतो हा सामान्य नाहीये. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. या भारत देशामध्ये आपण राहतो, संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा देश आहे. जगाच्या पाठीवर संतांचा देश म्हणून ओळखला जाणारा हा देश आहे. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्यांची कीर्ती पाठीमागे आहे. महाराज, मला तुम्ही सगळ्यांनी सांगितलंय म्हणा म्हणून, पण मी रोजही म्हणत असते, मलाही आनंद वाटतो. हा महिनाच नाही तर हा वर्षभर ते गीत गावं असं वाटतं. आपल्या घरामध्ये रामलल्लाचं आगमन झालेलं आहे. त्या रामलल्लाची आपण पाचशे वर्षापासून वाट पाहत होतो. जब मेरे राम जी का आवन हो.